माझी उन्हाळ्याची सुट्टी. वर्षभराच्या अभ्यासानंतर आपण सर्व आतुरतेने वाट पाहतो ती म्हणजे उन्हाळ्याची सुट्टी असते. आपल्याला सर्वात मोठी आणि जास्त दिवसाची सुट्टी मिळते ती उन्हाळ्यामुळे उन्हाळ्यात. त्यामुळे आपल्याला खूप काही गोष्टी करता येतात. माझी उन्हाळ्याची सुट्टी खूप मजेशीर आणि आनंदाची होती. मी या सुट्टीत सर्वांबरोबर खूप धमाल मस्ती केली. परीक्षा संपल्यानंतर सुट्टी लागल्यावर मी पहिल्यांदा खूप आराम केला. सकाळचं वाटेल तोपर्यंत झोपायचं ही मज्जा अनुभवली. शाळेत जाण्याची घाई नाही की आईला डबा करण्याची गडबड नाही, त्यामुळे सगळे निवांत असतात. उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे सगळ्यांसाठीच आरामाचे दिवस असतात. शेतातील कामे व इतर कामेही कमीच असतात. या उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही कोणताही क्लास न लावण्याचे ठरवले. मामाच्या घरी गेलो, तेथे खूप धमाल मस्ती केली. माझे सर्व मित्र मला भेटली. मावशी, मामा, काका हे सगळेच आले होते. त्यामुळे आमचा वेळ मजेशीर गेला. आजीने आमच्यासाठी खूप नवनवीन पदार्थ बनवले. घरी आल्यावर आईला पापड, कुरडई, वडे करण्यासाठी मदत केली. माझ्या सर्व मित्रांना सुट्टी, त्यामुळे आम्ही रोज दुपारी विहिरीत पोहायला जायचो. आमचा अर्धा दिवस पोहण्यातच जायचा. खूप छान वाटायचं. उंच कठड्यावरून उडी उडी मारण्याची आमची प्रत्येकाची शर्यत चालू असायची. कोणी घाबरायचं तर कोणी जास्तीत जास्त उंचीवरून उडी मारायचं. तो अनुभव खूप छान होता. माझ्या बाबांना सुट्टी मिळाल्यावर मग आम्ही दोन दिवस भंडारदरा येथे काजवा महोत्सव पाहायला गेलो. रात्रीच्या अंधारात छान काजव्यांची रोशनी हा वेगळाच अनुभव मी घेतला. उंच उंच डोंगर आणि त्यामध्ये तंबूत रात्रीचा मुक्काम, थंडगार वारा, छान धुंद वातावरण, सगळंच खूप काही वेगळं होतं. या उन्हाळ्याची सुट्टी मी खूप छान घालवली. खेळण्याबरोबरच नवीन काही पुस्तकेही वाचली. माझ्या वेळेचा जास्तीत जास्त चांगला उपयोग कसा करता येईल याचा मी प्रयत्न केला. शाळेत जाण्यासाठी मी प्रसन्न मनाने तयार झालो. वर्षभराचा थकवा निघून गेला. रोज तेच तेच करून प्रत्येकाला नक्कीच कंटाळा येतो आणि मग ते काम नकोसं वाटतं. तसं मलाही झालं होतं. पण दोन महिन्याची एवढी मोठी सुट्टी मनासारखी घालवल्यावर मी आता टवटवीत आणि प्रसन्न मनाने शाळेत जायला तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.